नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुधाकर राठोड, शेतकरी बाजार या यूट्यूब चॅनलवरती सर्व शेतकऱ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर आज आपण जाणून घेणार आहे टोमॅटो पिकाबद्दल जे बाजारभाव, सध्या मार्केटमध्ये टोमॅटोची काय स्थिती आहे आणि टोमॅटोची लागवड किती आहे आणि टोमॅटोची सध्या मार्केटमध्ये आवक आहे, पुढे काय आवक राहणार आहे, पुढे काय बाजारभाव राहतील, या पूर्ण ऑगस्ट महिन्याचा आपण आढावा घेणार आहे. तर व्हिडिओ शेवट पण बघत चला आणि जे कोण शेतकरी नवीन टोमॅटो लागवड करत आहे त्यांच्यासाठी पण हा व्हिडिओ असणार आहे. तर जे का टोमॅटो उत्पादक शेतकरी आहे त्यांना विनंती आहे, चॅनलला एकदा सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर सध्या सोलापूर मार्केट असो या महाराष्ट्रातील मुख्य बाजारपेठेमध्ये चांगलीच मागणी टोमॅटोला पाहायला भेटलेली आहे. जे मुख्य बाजारपेठेमध्ये जे टोमॅटोची जी काही बाजारभाव आहे ते 20 रुपयापासून ते 45 ते 50 रुपयापर्यंत सध्या बाजारभाव आहे. मुंबई, ठाणे अशा बाजारपेठेमध्ये जवळजवळ 40 रुपयापासून ते 45 रुपयापर्यंत बाजारभाव चांगला टोमॅटोला भेटत आहे. आणि जवळच्या स्थानिक बाजारपेठेमध्ये जे काही बाजारभाव आहे 20 रुपयापासून ते 40 रुपयाच्या मध्ये <clears throat> बाजारभाव भेटत आहे. तर शेतकरी मित्रांनो, प्रत्येक वर्षी जो काही टोमॅटोचा भाव आहे कुठल्या ना कुठल्या महिन्यामध्ये भेटत असतो, परंतु आपल्या निदर्शनात आलेला आहे की जे काही टोमॅटोचा बाजारभाव शक्यतो या 3 महिन्यामध्ये जास्त प्रमाणात बाजारभाव भेटत असतो. ते म्हणजे कोणते? जून, जुलै, ऑगस्ट. या तुम्ही मागचा जो पूर्णपणे इतिहास काढला, जे काही मागील वर्षी, मागील 10 वर्षामागे जेवढे तुम्ही बाजारपेठ म्हणजे बाजारभाव वाढलेले महिने काढले तर जून, जुलै, ऑगस्ट या 3 महिन्यामध्ये जास्तीत जास्त प्रमाणात टोमॅटोची जी काही बाजारभाव आहे ते वाढलेले दिसून येत आहे. याचे काही मुख्य कारणे आहे ते आपण सांगणार आहे. नेमकं बाजारभाव यावर्षी जुलै महिन्यामध्ये वाढण्याची काय कारणे आहेत. तर शेतकरी मित्रांनो, यावर्षी काय झालेलं आहे की पूर्वी मान्सूनमुळे जे शेतकऱ्यांनी मे महिन्यामध्ये <clears throat> जी काही टोमॅटो लागवड करायची होती ती जून महिन्यामध्ये केले आणि जो मे महिन्याच्या शेवटी शेवटी जी काही टोमॅटो लागवड झालेली होती आणि ते काय झालेलं होतं की भरपूर शेतकरी काय विचार करत होते की यावर्षी भरपूर पाऊस आहे, म्हणजे मे महिन्यापासून पाऊस पडणार आहे, त्यामुळे आपली जी काही टोमॅटोचे पीक आहे ते पूर्णपणे उद्ध्वस्त होईल, नाश होईल. या विषयाने टोमॅटोची लागवड कमी झाली आणि अनेक शेतकरी जे काही टोमॅटो लागवड केले त्यांनी डेअरिंग केले, एक आत्मविश्वास होता त्यांच्यामध्ये की यावर्षी आपल्या टोमॅटोला चांगला बाजारभाव भेटणार. मग त्यांनी चांगलाच नियोजन करून सध्या आता मार्केटमध्ये चांगला बाजारभाव नफा मिळवत आहे. म्हणजे त्यांनी सुरुवातीच्या मे महिन्याच्या दुसऱ्या तिसऱ्या आठवड्यामध्ये टमॅटोची लागवड केली आणि एकंदरीत पाहिला असता पूर्ण जो महिना आहे, जून महिन्यामध्ये सुद्धा सुरुवातीच्या महिन्यामध्ये ज्या शेतकऱ्यांनी टमॅटोची लागवड केली त्यांना चांगला बाजारभाव या सप्टेंबर आणि ऑगस्ट महिन्यामध्ये मिळत आहे. कारण की शेतकरी मित्रांनो, डेअरिंग केल्याने जे शेतकरी आहेत, पावसामुळे टमॅटोचे पीक नाश होतो, परंतु यावर्षी जून महिन्यामध्ये पूर्णपणे पावसाने पाठ फिरवलेली होती आणि मे महिन्यामध्ये जास्त पाऊस पडल्याने जून महिन्यामध्ये चांगला पाऊस झाल्याने त्यांना पुरेसं पाणी जो आहे जे पिकाला ते पुरल्यामुळं आणि त्यांचा पूर्ण टोमॅटोचं जे पीक आहे ते पोचल्यामुळं ज्या ज्या शेतकऱ्यांनी टोमॅटोचं लागवड केली त्यांना 100% यावर्षी नफा भेटलेला आहे. आणि ही परिस्थिती इथेच नाही थांबणार आहे शेतकरी मित्रांनो. ज्या शेतकऱ्यांनी अजून मागच्या <clears throat> जुलै महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये सुद्धा त्यांनी ज्या शेतकऱ्यांनी टमॅटोची लागवड केलेली आहे त्यांना पण या पुढच्या महिन्यापर्यंत चांगला बाजारभाव भेटण्याचे भरपूर चान्सेस आहे. आतापर्यंत जे शेतकरी भिवून का टमॅटोची लागवड केले नाही आहेत, अजून ती स्थिती समोर येत आहे. यावर्षी जी काही टमॅटोची लागवड आहे भरपूर प्रमाणात कमी आहे, कारण की अनिश्चित हवामान खात्याचा अंदाज, त्यामुळे जी काही टमॅटो उत्पादक शेतकरी आहे यामध्ये संभ्रम निर्माण झाला. यामुळे टमॅटोची लागवड आहे भरपूर प्रमाणात कमी झाली. त्यामुळे अजून जे टमॅटोचा बाजारभाव आहे टिकून राहण्याची शक्यता आहे. हा मागील 2 ते 3 दिवसामध्ये थोडा टमॅटोचा जो काही बाजारभाव आहे कमी झालेला असून तरी एवढा इफेक्ट होणार नाही आहे. ते काही बाजारभाव आहे टमॅटोचा अजून टिकण्याचे भरपूर भरपूर चान्सेस येणाऱ्या काळामध्ये या ऑगस्ट महिना पूर्णपणे टमॅटोचा बाजारभाव राहण्याची शक्यता तज्ज्ञांनी सुद्धा दिलेली आहे. आणि जे व्यापारी यांच्याशी आपण चर्चा केलो त्यांनी सुद्धा पूर्ण महिना म्हणजे ऑगस्ट महिन्याच्या अखेरपर्यंत टमॅटोचा बाजार राहण्याची शक्यता वर्तवलेली आहे. ही परिस्थिती सध्या आता मार्केटमध्ये दिसून येत आहे आणि नवीन काही अपडेट असतील तर आपण नक्कीच आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून मी देणार आहे. जे कोण शेतकरी आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला एकदा सबस्क्राईब करायचं आहे, कारण की आपण आपल्या यूट्यूब चॅनल माध्यमातून शेतकऱ्यांना चांगली माहिती देण्याचा पूर्णपणे प्रयत्न करत असतो आणि बाजारभावाबद्दल चांगली माहिती देण्याचा मी पुरेपूर प्रयत्न करत असतो. तर शेतकरी मित्रांनो, भेटूया अशाच कांदाविषयक अपडेटसाठी आपल्या चॅनलवरती. तोपर्यंत जय हिंद, धन्यवाद.